आपला आदिरा म्हणजेच पोपट. घरी काही फळं वगैरे आणली तर त्याचा हिस्सा आपण पहिल्यांदा देतो, म्हणजे ते कट करून त्याला आधी खायला देतो, पण त्याला ते नसते खायचं. जिथं सगळं काही ठेवलेलं आहे त्याला ते खायचं असते आणि प्रत्येक फळ हे त्याला चाखून बघायचं असतं. आता लेकरू आहे ते, त्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीचं त्याला कुतूहल असन, त्याला वाटत असेल की ह्याच्यापेक्षा हे गोड आहे, मग ते फोडतंय. त्याला थोडंफार नुकसान होतं पण काही वाटत नाही, कारण की शेवट तो एक पक्षी आहे, त्याची काहीतरी वेगळी आशा अपेक्षा आहेत. चला काय हरकत नाही. एक वेळेस तर घरातून बाहेर उडून पण गेला होता, पण पुन्हा परत आला. भारी वाटतंय. आता संध्याकाळचं जेवायचं हे माझं दूध आहे, मग टेस्ट करून बघत आहे. म्हणलं काय करायला बघून यावं, बघितलं तर मस्त उगं त्याच्यावरची साईडची साईज आहे काढाय खायला.